सहकार क्षेत्रात चांगली कामगिरी करून बंद पडलेले साखर कारखाने सुरू करून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी झटणारे आणि माड्याचे व्हिजन डोळ्यासमोर ठेवून काम करणार अभिजित पाटील यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार माढा मतदारसंघातील जनतेने केला असल्याचे प्रगतीशील द्राक्ष बागायतदार नितीन कापसे यांनी सांगितले माढा विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आला आहे निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्याकडे जात असताना अभिजित पाटील यांना मतदारसंघातील प्रमुख नेते मंडळी आणि सर्व क्षेत्रातील नागरिकांचा पाठिंबा मिळताना दिसत आहे केवळ बुद्रुकवाडी धानोरे कापसेवाडी वाका उपळाई खुर्द वडाचीवाडी रोपळी खुर्द उपळाई बुद्रुक अंजणगाव खेलोबा या ठिकाणी गावात प्रचार दौरा पार पडला आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे अभिजित पाटील यांनी कोरोना काळात आर्थिक नुकसान सहन करून कोविड हॉस्पिटलची निर्मिती करून बेड उपलब्ध करून दिले आहेत तसेच राज्यातील नागरिकांसाठी आर्थिक नुकसान करून ऑक्सिजन प्लांटच्या माध्यमातून नागरिकांचा जीव वाचवण्याचे पुण्याचे काम केले आहे राज्यात ऊस दराची स्पर्धा लावून शेतकऱ्यांना आर्थिक उन्नतीसाठी काम केले आहे याचबरोबर त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून काम करत असल्याचे ज्योती कुलकर्णी यांनी सांगितले माढा विधानसभा मतदारसंघात कमी वेळात त्यांनी सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम केले आहे याची दखल घेऊन सर्वसामान्यांच्या हितासाठी शरद पवार यांनी अभिजित पाटील यांना माढा विधानसभेच्या मैदानात उतरवली आहे निवडणूक प्रचारादरम्यान ते विधानसभा मतदारसंघात प्रलंबित असलेल्या विकास कामांवर विद्यमान आमदारांवर आरोप करत असले तरी त्यावर ते माड्याचे विजन सांगून उपायही सांगत आहेत कोणताही राजकीय वारसा नसतानाही केलेल्या कामामुळे मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी त्यांच्यावर विश्वास ठेवून माड्याच्या सर्वांगीण विकासासाठी अभिजित पाटील यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार मतदार संघातील नागरिकांनी केला आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा